आणि आता आपण बोचाबाईला प्रश्न विचाराय विचारणार आहेत. बोचाबाई, आज आपण बीचला गेलो तर तुला कसं वाटलं?
जाम भारी वाटलं. मच्छी पण जाम होते आज पण.
मोठी वाटा तरी त्यांची दीड हजारच झाले. मोठी मोठी असताना त्यांची
कोलंबी बघा मित्रांनो, हे आहेत काजळ्या. हाय गाईज, तर आज आम्ही बीचला चाललो आहेत आणि चला तुम्हाला दाखवतो आज किती मच्छी आहे बोटीला. आणि आम्ही लेट पण आज खूप झालो आहेत आणि बोचा पण आहे माझ्यासोबत. बोचा पण आज लेट झालो आहेत ना?
हो.
चला जाऊया पुढे. आज किती मच्छी आहे ती बोटीला. मित्रांनो, आज खूप खरोखर लेट झालो आहे, कारण की बोट्या आहेत त्या सर्व मच्छी आहे ते काढलेले आहेत बाहेर. आणि बघूया आता कसं काय ते.
काढ बाऊला पाठव, बाऊला पाठव.
काट्या बघा मित्रांनो, मच्छी आहे ही बघा, काजळ्या पण आहेत. ही बघा आमची वहिनी मस्त बसलेली आहे. मित्रांनो, बोटीची मच्छी आहे ती खाकरण चालू आहे. ही बघा खाकरण चालू आहे बोटीची. मच्छी बघा मित्रांनो, कोलंबी वगैरे आहे ही बघा खूप सारी.
दादा केला फोटो काढतोय.
पापलेट
बघ कोत आल्यान दाखव सबन. हे बा आमचा मावरा काय आहे. कोलबी येऊ काढ. हो कुठे गेली जिलू ताई?
मच्छी बघा किती आहे ही बघा, कोलंबी पण आहे ही बघा लहानवाली. आणि सागर भाऊ बघा मच्छी पकडायला लागलेला आहे. ही बघा आज पण आहेत शिंगाळी मोठ्या मोठ्या. मित्रांनो पापलेट बघा, ही बघा आहेत पापलेट खूप सारे आहे. हे आहेत लहान पण आहेत, थोडी लहान आहेत. आणि ही बघा मोठी साईज आहे, ही बघा मोठी साईज आहे, मोठी साईज आहे मित्रांनो पापलेटची. आज असेच चार टोपल्या भरलेल्या आहेत. ही बघा, हे बघा मित्रांनो.
त्यांना बोलली मी तर आज मावऱ्याला येतील मांडा तीन वेळा डोली.
मित्रांनो मच्छी बघा खूप आलेले आहे आणि बायकांचा गोंगाट बघा किती चालू आहे, खूप गोंगाट चालू आहे मच्छीसाठी. मित्रांनो गोंगाट खूप चालू आहे. ताजे ताजे बोंबील आहेत मित्रांनो, ताजे ताजे बोंबील हे बघा.
आपलं देता.
हा गोंगाट चालू आहे आज खूप मच्छीसाठी मित्रांनो, कारण की मच्छी पण कमी आहे त्यासाठी. हे बघा मित्रांनो शिंगाडे लागलेले आहे त्याला, हे बघा शिंगाडे लागलेले आहे. तो काढून दाखवेल आता तुम्हाला, त्याच्यामधून कसं काढतात ते दाखवेल, घास कसं काढतात ते दाखवेल मित्र.
आणि हे बघा काढलेलं आहे. घरी खूप आत गेलेली त्याची. कुठून आलेत तुम्ही? कुठून आलेत?
सपालामधून आलेले आहेत.
सफाळ्यावरून आलेले आहेत ते. मस्त मच्छी आहे मित्रांनो, मच्छी आहे. काजळ्या साऱ्या खूप आहेत. हे बघा काजळ्या आज आज जरा जास्तच आहेत. टिपा भरलेला आहे मित्रांनो. हे बघा टिपा पूर्ण. मित्रांनो मच्छी जेव्हा खाली होते ना तेव्हा असं बोटी मांडून ठेवतात, कारण की त्यांना सकाळी पण जायला लागतं. त्यासाठी हे बघा असे बोटी मांडून ठेवतात मित्रांनो. आणि त्या पण आहेत बोटी, त्या पण आता मांडतील इथे, कारण की त्यांना सकाळी जायला लागतं बोटी घेऊन समुद्राच्या आत मच्छी आणण्यासाठी मित्रांनो. मित्रांनो वाकटी बघा, ही बघा वाकटी, हे आहे सोडे मच्छी आहे.
मांदेली मस्त मोठी आले ना. अर्धी दिले मोठी आलीस. कजरा इथे त्यांची मोठी वाटा तरी त्यांची दीड हजार झाले. मोठी मोठी असताना त्यांची
कोलंबी बघा मित्रांनो, हे आहेत काजळ्या मच्छी आहे, हे कोलंबी आहे, हे आहे तुझं.
ते सोडत भरताय त्या.
सर्व पब्लिक बघा मित्रांनो. मित्रांनो हे बघा लागले, दाखवेल तो आपल्याला काढून. शिंगाळी लागलेली आहे ही बघा,
चालेल का?
काढून दाखवतो मित्रांनो तो आपल्याला कशी काढायची ती एक पद्धत असते. ही बघा काढून दाखवलेले आहे. सफाळ्यावरून आलेले आहेत मित्र सर्व. मित्रांनो हे बघा पब्लिक आहे आपली.
काय गबा शिंगाळ्या बघा किती आहेत. हे बघा खूप सारे लागलेले आहेत, सफाळ्यावरून आले आहेत ते सर्वजण.
खाली
हे बघा, हे बघा दुसरी लागलेलं आहे मित्रांनो. हे बघा अजून एक लागलेलं आहे, मोठी साईज आहे मित्रांनो. हे बघा ते दादा आपल्याला काढून दाखवतील शिंगाळी कसं काढायचं ते. हे बघा काढून दाखवलेलं आहे दादाने. हे बघा जिवंत आहेत, पूर्ण जिवंत आहेत
मग कोल्हा पाहिजे.
मित्रांनो. हे बघा मच्छी उचलायला लागलेले आहेत सर्वजण. हे बघा मित्रांनो मच्छी आहे एकदम ताजी. यूट्यूबला.
काय नाही का जीव्याला वडा बिर.
आणि मित्रांनो फायनली आता आपलं घरी जाण्याचं टायमिंग झालेलं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे घरी, कारण की सर्व बोटे आहेत ते. आत्ता बोचा आणि मी चाललेलो आहेत मित्रांनो घरी, कारण की आमचं टायमिंग आहे तो संपलेला आहे आणि सर्व माणसं पण गेलेले आहेत घरी आपापल्या. चला आता, आणि आता आपण बोचाबाईला प्रश्न विचाराय विचारणार आहेत. बोचाबाई, आज आपण बीचला गेलो तर तुला कसं वाटलं?
जाम भारी वाटलं. मच्छी पण जाम होते आज पण, असं भारी वाटलं म्हणून.